नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज आपण दिव्यांगजनांनी विवाह केल्यानंतर त्याच्यासाठीचं काही वेगळं प्रायोजन शासन दरबारी आहे का याबद्दलचं अ, या आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये बोलत आहोत. तसं तर दिव्यांगजनाचा विवाह होणं ही थोडीशी अवघड गोष्ट, कारण त्याची डिसॅबिलिटी त्याच्या विवाहासाठी अडचण ठरते. त्याच्यातले त्याच्यात जे दिव्यांगजन नोकरीला आहेत, व्यवस्थित ठीक सगळं बाकी करतायत, अशा दिव्यांगजनासाठी तरी थोडं बरं आहे. पण जे दिव्यांगजन अ, असे केपेबल नाही आहे त्यांच्यासाठी त्यांचा विवाह होणं खरं तर जिकरीची गोष्ट. म्हणून शासनाने हे अ, दिव्यांगजनाचा विवाह व्हावा, त्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून एक स्कीम ज्याला की अ, आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवर, ज्याला की मॅट्रिमोनियल इन्सेंटिव्ह असं एक स्कीम, जी स्कीम की Social Justice and Social Assistance Department, Government of Maharashtra तर्फे ती स्कीम चालवली जाते. तर त्या स्कीमचं उद्देश हा दिव्यांगजनाचा विवाह मग कोणाबरोबर, तर जे जे म्हणजे वधू किंवा वर त्याच्यापैकी मुलगा किंवा मुलगी त्याच्यापैकी जे दिव्यांगजन नाही आहे, जे सामान्य नागरिक आहे किंवा सामान्य वधूस वर आहे, अशा बरोबर होण्यासाठी प्रोत्साहन मिळावं म्हणून ही एक स्कीम महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटनी, तसं तर याबद्दल सेंट्रल गव्हर्नमेंटचं एक पोर्टल आहे आणि त्या पोर्टलवर नियमानुसार त्या पोर्टलवरच ह्या सगळ्या गोष्टी जर प्रत्येक स्टेटच्या झाल्या डिसेबलच्या तर ते चांगलं होईल. पण आपण पाहतोय की काही गोष्टी जसं की हे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, कशाचं आहे तर हे application National Government Service Portal, तर या नॅशनल गव्हर्नमेंट सर्व्हिस पोर्टलवरचं हे जे ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये इथे लिहिलेलं आहे online application for marriage incentive assistant to the pitch physically handicap and normal and both differently able persons. दोन्ही जरी समजा दिव्यांग असतील तरी किंवा एक व्यक्ती म्हणजे वर किंवा वधू त्याच्यापैकी कोणी एक जर दिव्यांग असेल तरी. आणि या ज्यावेळेस आपण याला करतो, इथं पॉंडिचेरी लिहिलं आहे, याला क्लिक केल्यानंतर इथं इतकी सुंदर व्यवस्था दिलेली आहे त्या गोष्टीची की ई डिस्ट्रिक्ट, प्रत्येक जिल्ह्याला समाज कल्याण कार्यालयात न जाता ई म्हणजे ऑनलाईन पद्धतीने पण या सगळ्या गोष्टी भरू शकतो, करू शकतो. असाच पुढाकार प्रत्येक स्टेटने इन्क्लुडिंग आपले महाराष्ट्र असाच जर पुढाकार घेतला तर दिव्यांगजनाची पळापळी होणार नाही आणि दिव्यांगजनाला जो मदत करण्याचा प्रामाणिक उद्देश आहे तो सार्थ होईल. तर आपण परत एकदा आपल्या याच्याकडे वळूया. तर ही जी स्कीम आहे ही स्कीम आपण स्क्रीनवर पाहतो, ही स्कीम स्टेट गव्हर्नमेंटची आहे म्हणजे राज्य शासनाची आहे. या स्कीममध्ये को काय नेमकं ऑब्जेक्टिव्ह काय आहे या स्कीमचं, तर disable persons with at least forty percent of disability, जे दिव्यांग कमीत कमी चाळीस आणि त्याच्या पुढचे दिव्यांग आहेत अशा दिव्यांगजनांनी जर म्हणजे ते किंवा ती जर get married with non disable persons तर त्यांना मात्र he she will get a marriage incentive. तर अशा टाईपचं म्हणजे जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्या व्यक्तीबरोबर जर दिव्यांग नसणाऱ्या व्यक्तीने लग्न केलं तर ही स्कीम लागू होते. या स्कीमचा फायदा कुणाला होतो तर अंध, अंशतः अंध, कर्णबधीर आणि अस्थिव्यंग दिव्यांगांना. मग याच्यामध्ये परत एक प्रश्न येतो की बाकीच्या दिव्यांगांना का नको? बाकीचे दिव्यांग पाहिजे, स्पायनल कॉर्ड इंजुरीचा दिव्यांग आहे, बाकीचे ॲसिड अटॅकचा दिव्यांग आहे, मग या दिव्यांगांना का नको? जर दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार एकवीस प्रकार झाले दिव्यांगाचे, मग त्यांना इन्क्लूड कमीत कमी अशा स्कीममध्ये तरी इन्क्लूड करा, जेणेकरून की त्या दिव्यांगजनाच्या विवाहासाठी अडथळे जे जे येत आहेत त्या अशा प्रोत्साहनपर गोष्टीमुळे अडथळे येणार नाहीत. तर या स्कीमसाठीचं एलिजिबल क्रायटेरिया कोण आहे माहिती का, की तो ॲप्लिकेशन ज्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी तो अर्ज प्रिस्क्राईब फॉर्मॅट म्हणजे ते समाज कल्याण ऑफिसमध्ये ते फॉर्मॅट मिळेल. म्हणूनच मी म्हणतोय ना की तिथून उठा, माझ्या गावातून उठा, मला समाज कल्याण ऑफिसमध्ये जायचं आहे, तिथून पुढे ते फॉर्मॅट घ्यायचं आहे, मग ते मग ज्या दिवशी गेलो त्या दिवशी ते कोणी संबंधित भेटतो का हा प्रश्न येतो, नाही भेटलं तर परत एक चक्कर मारायची. त्याच्यापेक्षा आजकाल सगळं ऑनलाईन चालतं ना. माझंच नाही, बा महाराष्ट्राने तर करावंच करावं, इतर जे स्टेट आहे जे दिव्यांगजनाकडे दुर्लक्ष करतायत अशा सगळ्यांनी ऑनलाईन प्रोसेस करावी ना, किती फायद्याची राहील. ओके, चला असो. तर हे तुमच्या जिल्ह्याचं सोशल वेलफेअर ऑफिस, समाज कल्याण ऑफिस किंवा जिल्हा परिषद किंवा assistant commissioner of social welfare department मुंबईसाठी खास करून आणि मुंबई सब अर्बनसाठीचं. तर याच्यापैकी एकतर पती किंवा पत्नी दोन्हीपैकी एक जण दिव्यांग पाहिजे आणि दिव्यांगाचं प्रमाणपत्र म्हणजे टक्केवारी जे आहे ते चाळीस टक्क्याच्या पुढची पाहिजे. त्याच्याबरोबर दिव्यांगजन हा महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे, he should be domicile of Maharashtra. तर याच्यानंतर याला बेनिफिट काय काय मिळतात, तर जे कपल म्हणजे याच्यासाठी अर्ज करते त्यांना पन्नास हजाराचं फायनान्शियल असिस्टंट मिळतं, पन्नास हजाराचं. त्या पन्नास हजाराच्या असिस्टमध्ये सेविंग सर्टिफिकेट मिळतं पंचवीस हजाराचं, वीस हजार रुपये इन कॅश मिळतात, चार हजार पाचशे रुपये in in form of household म्हणजे तुम्हाला लागणारे रोजच्या दैनंदिन जीवनात लागणारे भांडे वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी मिळतात, आणि पाचशे रुपये हे to attend the marriage incentive अशा प्रकारचे पूर्ण टोटल मिळून ते पन्नास हजार रुपये मिळतात त्या दिव्यांगजनाला. आणि याच्यासाठी ॲप्लिकेशनबरोबर जे काही गरजेचे डॉक्युमेंट्स आहेत तर ते डॉक्युमेंट्स पण लिहिले असेल बरं झालं असतं. दिव्यांग प्रमाणपत्र असेल, लग्नाची पत्रिका असेल वगैरे या गोष्टी, त्याचा काही फोटो असेल, या सगळ्या गोष्टी ज्या की आपण मॅरेज सर्टिफिकेट काढायला जातो तशाच पद्धतीच्या. आणि या याची कॅटेगरी येते सोशल इन्सेंटिव्ह म्हणून. आणि याच्यासाठी कुठं कॉन्टॅक्ट करायचं तर district district social welfare office, Zilla Parishad and Assistant Commissioner of welfare Social Welfare Department, Mumbai आणि मुंबई सब अर्बन. तर या ठिकाणी जाऊन त्याला कन्सल्ट करायचं आहे. आणि अशा प्रकारची पन्नास हजाराची मदत हे दिव्यांगजनाचे विवाह प्रोत्साहन प्रोत्साहनात मिळते. त्याच्यासाठी दोन्हीपैकी एक वधू किंवा वर दोन्हीपैकी एक जण दिव्यांग असणं जरुरी आहे. काही दिव्यांग बांधवांनी वारंवार मला या गोष्टीबद्दल सांगितलं की या संबंधीचा एक छोटेखानी व्हिडिओ बनवा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. आणि याच्यासाठी आपण पाहतोय स्क्रीनवर किंवा इथं याच्यासाठी आपण पाहतोय की Social Justice and Special Assistant Department, Maharashtra Government या वेबसाईटवर जायचं आहे. त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीची माहिती आहे. तुमच्या एरियातील समाज कल्याण अधिकारी त्यांच्याकडे जाऊन या सगळ्या गोष्टीची पूर्तता करायची आहे. तर ज्यांना विवाह साठी प्रोत्साहित शासनाची मदत याबद्दलचा व्हिडिओ पाहिजे होता, अशा दिव्यांग बांधवांसाठी मी हा एक छोटेखानी व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन जे व्हिडिओ येतात ते आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद मित्रांनो.